हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहेत सगळे, मस्त ना? तर बघा आज आहे बेंदूर, महाराष्ट्रीयन बेंदूर. तर महाराष्ट्रीयन बेंदूरच्या तुम्हाला माझ्याकडून आणि मम्मी तर देणारच आहे शुभेच्छा, तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना महाराष्ट्रीयन बेंदूरच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मम्मी दे शुभेच्छा.
तर चला आता सकाळचे बघा 6 वाजलेत आणि आमच्या आंघोळे वगैरे पूर्ण सगळे झालेले. आता मला देवपूजा करून घ्यायचे आणि अमृतानं पण आंघोळ केली आणि तिकडं चहा पण ठेवलाय आता बनवायला. आणि आपला महाराष्ट्रीय बेंदूर आहे बरं का, कर्नाटकी बेंदूर पण गेल्या महिन्यात झाला. हा इकडे महाराष्ट्र बेंदूर आहे. तर महाराष्ट्र बेंदराच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
तर पुढे व्हिडिओमध्ये काय काय करणार आहे, मम्मी कशी देव म्हणजे बेंदुराचं ते बैलांच्या मूर्ती असते त्या कशा पूजणार आहे, काय करणार आहे ते तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायच भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ असाच शेवट पण कंटिन्यू बघत राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा आणि पूर्ण आवडला तर एक लाईक नक्की करा. बघा असं मस्त असं चहा पण बनवते. तर चहा आता उकळला आहे, त्यामध्ये दूध घालून घेऊया. याला असंच 2-3 मिनिटं उकळून घेऊ. तर बघा आता इथे देवपूजेला सुरुवात केलेली आहे. कालची जी सुकलेली फुलं होती ते पहिला काढून घेतली, मंदिरातले पाणी ठेवलेलं देवांना ते काढून घेतलं. बाकीचे सगळे देव आता मंदिरातून बाहेर काढून घेणार आणि मंदिर स्वच्छ करून घेणार आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करणार. तर बघा मंदिर असं स्वच्छ कापडाने आणि पाणी टाकून थोडंसं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्वच्छ असा कापड अंथरून नंतर त्याच्यावरती देव स्वच्छ पाण्याने धुवून ठेवणार आहे. तर बघा ही आहे अन्नपूर्णा माता. एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले बघा वाटी भरून, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेला ठेवलेलं आहे. आणि आता सगळ्या देव आता मांडून झाले आहेत स्वच्छ धुवून पाण्याने. आणि आता इथं सगळ्यात आधी आरती लावून घेते, कारण पूजा करायच्या आधी आरती लावून घ्यायची असते. आणि आता सगळ्या सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे पटपट असं हळदी कुंकू लावून घेतले आहे.
आणि इथं बघा पप्पांनी सकाळी मस्त अशी फुलं तोडून ठेवलेली आहेत, एकदम फ्रेश फ्रेश अशी लाल भडक जास्वंदीची फुलं आहेत. तर फुलं पण वाहून घेतली आणि आरती आता वर ठेवली. आरती 2 मिनिटासाठी खाली ठेवली होती हळदी कुंकू लावताना. आणि तांब्या हा पण स्वच्छ घासून घेतला आहे, त्यावरती स्वास्तिक काढले. व्हिडिओ सेल्फी कॅमेऱ्याने काढते त्यामुळे तुम्हाला स्वास्तिक उलटं दिसत असेल. तर इथं एक कापड अंथरलं आहे, त्यावरती तांदूळ हळदी कुंकू टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती तांब्या ठेवला आहे. तांब्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू आणि थोडेसे तांदूळ टाकून घेतलेत. बघा जसं मम्मी पूजा करते त्याच प्रकारे मी करते. आणि हळदी नारळ पण ठेवलेलं आहे, आंब्याची पानं ठेवून त्याला हळदी कुंकू आणि फूल पण ठेवलेलं आहे. आणि आज आहे मेन म्हणजे बेंदूर, कोण कोण बैलपोळा पण म्हणते. तर बघा आज वर्षभर शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या बैलांचा दिवस आहे, तर त्यांना आज विश्रांती असते बघा. त्यांना मस्त स्वच्छ धुवून त्यांना मस्त असं सजवतात, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य असतोय, काही काही कुठे कुठे मिरवणूक पण असत्या. आज बैलांना पूर्णपणे विश्रांती देतात बघा. त्यांचा हा स्पेशल सण आहे बैलांचा, महाराष्ट्रीयन बेंदूर असं म्हणतात बघा याला, या सणाला. तर अशी मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. आणि ज्यांच्याकडे खरोखरचे बैल आहेत ते खरोखरची पूजा करतात, ज्यांच्याकडे नाही ते अशा मूर्त्यांची पूजा करतात. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त अशी देवपूजा झालेली आहे. की ते घरात देवपूजा झाली की घरातलं वातावरण एकदम असं प्रसन्न होते आणि खूप असं मस्त फील येतं देवपूजा झाल्यानंतर. तर बघा अशा प्रकारे झाले नाही तर मम्मीनं साय काढून ठेवलेले आहे साठवून, ते आता मम्मी इथं फिरवून घेते मिक्सरमध्ये, म्हणजे लोणी काढून घेते. तर अशा प्रकारे लोणी काढलेले बघा. आणि लोणी काढताना त्यामध्ये थंड पाणी टाकायचं, म्हणजे लोणी छान असं निघतंय. तर आता हे लोणी थोडंसंच आहे पण लगेच ती कडवून घेणार आहे, म्हणजे त्याचं तूप बनवून घेणार आहे. तर असं तूप बनवून घेतलेलं आहे.
तर आपली देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि मी काय मला पण आता पोळ्या बनवायच्या आहेत, पण मी काय काय केलं, डबा द्यायचा त्यामुळं थोड्या चपात्या बनवल्या आणि रात्रीचं कारलं हे गरम केले आणि भोपळ्याची भाजी बनवली. तर आता आपल्याला नंतर डाळ शिजायला घालायची आहे. तर मी डाळ आणि गुळ असं सकाळी आणलेलं आहे. तर आता चला आपल्याला डाळ पण आता शिजायला टाकायची. आणि झाल्या नाही तुमच्या पण पोळ्या ते पण सांगा नक्की. तुमच्याकडे पण महाराष्ट्रीय बेंदूर असतो नाही ते पण नक्की सांगा. आमच्याकडे असतो, काय काय ठिकाणी कर्नाटकी पण असतो. तर चला.
तर मम्मीने इथं काय माप घेऊन डाळ घेतलेली आहे, अंदाजे डाळ घेतलेली आहे, स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. पण डाळ अशी स्वच्छच होती त्यामुळे काही निवडायची गरज पडली नाही. त्यामध्ये हळद आणि आपलं खायचं जे आमटीसाठी वापरतो ते तेल लावून घेतलेलं डाळीला. आणि इथं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यात आता डाळ टाकून दिलेले आहे. या 5-6 शिट्ट्या करून घेणार आहे. तर पीठ मळून ठेवलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरा असा मसाला काढून ठेवलेला आहे.
आणि इथं बघा खोबरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर एका मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलं आणि इथं पातेल्यात तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आणि जे आपण बारीक केलं होतं वाटण, ते वाटण पण घातले आणि ते असं मस्त असं तेलामध्ये परतून घेणार आहे 4 ते 5 मिनटं. नंतर त्यामध्ये टाकलेले आहे हळद 1 चमचा, मिक्स करून घेतले. त्यानंतर टाकले त्यामध्ये लाल तिखट, थोडीशी धना जिरा पावडर मम्मीने घरातच बनवलेली ती पण टाकून घेतले. त्याचा वास इतका मस्त येतो ना, काही विचारायला नको. तो सगळा मसाला मस्त असा भाजून घेतला आहे. त्यानंतर टाकलेला आहे चटणीस म्हणजेच कांदा लसूण मसाला, ते पण असं मिक्स करून घेतलेलं आहे 2-3 मिनटं. आणि त्यामध्ये टाकलेले आपण जे डाळ शिजवतो ना ती डाळ थोडीशी बारीक करून टाकलेली आहे. म्हणजे जरी आपली येळवणी म्हणजे डाळीचं पाणी काढतात शिजवून ते थोडंसं पातळ असेल तरी आपली आमटी घट्ट होते ते टाकल्यानंतर. तर मिक्सरचं भांडं धुवून पण त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता हे वतून दिलेले येळवणी. तर एवढी अशी मस्त अशी आमटी बनवलेली आहे मम्मीनं. आणि टाकून दिलेलं चवीनुसार मीठ. आणि इथं पुरणामध्ये टाकण्यासाठी बडीशेप आणि वेलची मस्त अशी भाजून घेते तव्यात आणि ते आता बारीक करून घेतलेलं आहे. आणि गूळ असा किसून घेतला होता तो डाळीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. विलायची आणि बडीशेपची पावडर पण. इथं आमटी मस्त अशी उकळते. आणि आता गॅसवर पुरण होण्यासाठी ठेवले, भात पण बनवून तयार आहे. आणि पुरण बघा असं पातळ झालेलं आहे, मग थोड्या वेळातच ते घट्ट होईल, बघालच पुढे. तर बघा अशा प्रकारे झालेलं आहे पुरण. आणि आता हे जे भांडं आहे ते पातेल्यावर पुरण उडत होतं म्हणून झाकलं, त्यामुळे ते तसं दिसतंय. आणि आता मम्मी इथं पुरण बारीक करून घेते बघा. तर झालेलं आहे सगळं, फक्त आता पुरण बारीक करून पोळ्याच बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे बारीक करून घेते मम्मी. आणि आता बनवायला चालू केल्यात पोळ्या. तर बघा आता मम्मी कशा प्रकारे पुरणपोळी करते आणि कोणी कोणी पुरणपोळ्या बनवल्या, तुमच्याकडे कसा बेंदूर सण साजरा करतात हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अजून बैलांना नैवेद्य दाखवायचा आहे तो पण तुम्ही पुढे बघालच. तर अशा प्रकारे बनवून घेते मम्मी. पुरणामध्ये जे बडीशेप आणि वेलची टाकली होती त्याचा इतका मस्त पुरणाचा सुगंध येत होता ना की काय विचारायला नको. पण देवांना म्हणजे आज बैलांना नैवेद्य दाखवल्याशिवाय कुणी खायचं नसते, त्यामुळं तर बघा अशा प्रकारे लाटून घ्यायला लागल्या मम्मी पुरणपोळी. आणि आता तव्यावर टाकलेली. तर बघा मस्त अशी पुरणपोळी गोल ठेल अशी बनवलेली आहे मम्मीनं.
तर बघा आता झालेल्या आहेत पुरणपोळी बनवून आणि आता बैलांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथं घेतलेल्या पुरणपोळी, आमटी, दूध आणि भात. तर इथं अगरबत्ती लावून घेते. आरतीचा उजेड खूप असं छोटासा झाला आहे, त्यामुळे वाटत असेल तुम्हाला की आरती लावलेली नाही काय, पण आरती लावलेलीच आहे, पण आरतीची वात खूप छोटी असल्यामुळे ते दिसेना झालेत. बघा अशा प्रकारे इथं नैवेद्य दाखवून घेतलेलं आहे मम्मीनं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय आणि परत एकदा तुम्हा सर्वांना बेंदूर सणाच्या खूप अशा मनपूर्वक शुभेच्छा.